मन मंदिरा गजर भक्तीचा.
नंतर विचार केला पाहिजे. नक्कीच बाबा, मी पहिली आज्ञा पाळतो तुमची, कारण आत्ता सतरा सतरा ऑक्टोबरला झाले, पण माझं दोनच वर्षाचं काम राहिले फक्त. दोन वर्षाचं काम म्हणजे घाट एक आपला आहे, जी मनातला संकल्प पूर्ण करण्याचा. आणि कदाचित मला असं वाटतंय, एक संकेत आले बाबा या समाधी उत्सव सोहळ्यानिमित्त इतकं काही सुंदर माऊलींचे अनुभव साक्षात्कार या गेल्या पाच सहा दिवसात घडत चाललेत. कारण हे शासनाच्या हातातलं काम राखलं नाही, राहिलं नाही, त्याचा विषय वेगळा होता, पण ते आता आपल्याला करणं आहे, पण आपली तेवढी ताकद नाही आर्थिक, आणि आपण ते करू शकत नाही, कारण कमीत कमी तीन कोटी रुपये आपल्याला त्या खालच्या घाटाला लागणार आहेत. पण परवा असाच विषय झाला आणि या सगळ्या विषयाला सर्वस्व जबाबदार कोण असतील तर आमचे आर्किटेक्ट महेश साळुंके. मला म्हटले, दादा आपण सगळ्यांनाच हे करतो तर परत एकदा मागितलं तर काय बिघडेल. माझी इच्छा नसताना सुद्धा, कारण आपल्याला एक कोटी रुपये जाहीर केलं होतं माणिकचंद धारीवाल्यांनी, पण त्यांची एक अट होती की इथं मंदिराला नाव द्यावं. मी त्यावेळेला सांगितलं, माऊलींच्या या जन्मभूमीबद्दल, माऊलींच्या या कार्याबद्दल कुणी हस्तक्षेप केलेला मला अजिबात आवडत नाही. कालही तुम्हाला सांगितलं महाराजांनी, आणि त्याचे साक्षीदार महाराज किंवा आम्ही बोलण्यापेक्षा ना आपल्या गावचे सुपुत्र सुंदर असं ज्यांचं कार्य चाललेलं आहे डॉक्टर तुकारामजी आवटे, ते स्वतः पत्नी ते ऐकत होते एक तास. म्हणजे आपेगाव बद्दल कोण बोललं नाही, जमतच नाही. इथे यायचं, भक्ती प्रेम आनंद करायचं. महाराजांनी मगाशी सांगितलं, त्यांना अनुभव आला, ज्यांना ज्यांना माझा अनुभव आला या संप्रदायातल्या लोकांना, त्यांना प्रेम कळालं. मगाशी त्या मूर्खाला काय कळालं नाही, त्यामुळे ते तसं केलं. ते माझा विषय काय होता ऐकून घ्यायचं. या लोकांना आपण भक्तीचा आनंद देण्यासाठी आलेलो आहे, फुकट नाही. फुकट आलं तरी मी कोणाचं सहन करून घेत नाही, तर पैसे दिल्यावर तर नाहीच नसतं करून घेत. ते वेळ जाऊ दे, तो विषय वेगळा आहे. पण या आनंदात एक सहज फोन केला आणि ते त्या दिवशी यायला लागलेत. कदाचित माऊली त्यांना शक्ती देईल, विचार नक्कीच देतील, राहिलेले दोन तीन कोटीचं कामही पूर्ण होईल अशी एक संकल्पना आहे, एक संदेश माऊलींचा आहे, ते पूर्ण होईलच. म्हणून तेवढ्यासाठी सांगितलं अजून एक दोन वर्ष. आणि इथले इथल्या कार्य सुद्धा हे आता फरशी घालायचं आहे, हे सगळं काढून टाकायचं आहे सगळं, कारण एवढं सगळं सुंदर तिथलं कार्य झाल्यानंतर इथे एक माऊलींच्या पटांगणात आल्यानंतर आहेच तसं समाधान वाटतं सगळ्यांना, तुम्ही अनुभवताच. पण हे जरा व्यवस्थित असं व्हावं या दृष्टीने एक फरशीवाले म्हणजे इथं जवळजवळ एकवीस लाख रुपये खर्च आहे, तेही तिघ जण जे एकवीस लाख देणार आहे त्या दिवशी येणार आहेत.
तर या दृष्टीने सगळं हे सगळं कार्य चालू असताना आजचा जो दिवस सकाळी उगवला, माझं मन थोडं खिन्न झालं आणि विचार करत बसलो. म्हणजे साडेतीनला रात्री झोपलो, साडेसहालाच जाग आली, अगदी दोन अडीच तास. कारण हेच विचार उठल्यापासून पाहतो तर अंधार. ज्याच्यासाठी बारा वर्ष ज्यांनी तपश्चर्या केली, आमची संकल्पना होती की माझ्या माऊलींच्या गावात जगातलं काहीतरी वेगळं असावं आणि ते पाहायला जग इथे यावं, एवढीच इच्छेपोटी जीवन आहे. त्यासाठी सगळे प्रयत्न आजपर्यंत करतो. तुम्ही साक्षीदार आहात आणि तुमच्या प्रेमापोटी तुम्ही आमच्यावर जे प्रेम करता, तुमच्या प्रेमाचं मी नानांना काय म्हणतो, तुम्ही लढ म्हणा, बस काही लागत नाही मला. मग परवा तर खवळलं, म्हणलं तुम्ही सारखं हे कर ते कर, रुपये नाही तरी कर, पण तुमच्या कर म्हणण्यात मला फार मोठी शक्ती मिळत असते महाराज. जरी वयाने मोठे असले कोणी, आता सांगायचा उद्देश म्हणजे मागाशी राग यायचं काय कारण नव्हतं. हे जागतिक कीर्तीचे सायंटिस्ट आहे. जागतिक जागतिक एवढ्यासाठी म्हणतो की जगात पहिल्यांदाच चंद्रयान कमी खर्चात चंद्रावर पाठवणारी ही व्यक्ती आपल्या इथं आलेली आहे. साधी सोपी नाहीये. आणि यांना अन्न कोट्यावधी रुपये दिले तरी येऊ शकणार नाहीत महाराज. ती माऊलींची शक्ती, माझ्या गुरुजींची शक्ती आहे. म्हणून बारा वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळी भेटलो साहेबांनी आम्ही, कारण सगळ्याची प्रेरणादायी आपल्याला आहेत, माहितीच आहे. त्यांनी दोन तीन वर्ष मनावच घेतलं नाही आमचं, बरोबर आहे, कारण ज्ञानाची घमेंड असते त्यांच्यात, बुद्धीची घमेंड होती. हे कुठं असं होत असतं काय, कारण त्यांच्या संकल्पनेनं, त्यांच्या विचारानं, त्यांच्या ज्ञानानं अशक्यच गोष्ट आहे. कारण आपलं मंदिर आहे उत्तर दक्षिण, सूर्य पश्चिमेला मावळतो, महालक्ष्मीला होतं ते, पण ते पश्चिमेकडनं येतात आणि तेही तारखेनुसार येतात. आमची संकल्पना त्यांच्याकडे मांडत असताना म्हणलं माऊलींच्या समाधी उत्सव सोळ्या दिवशीच पडलं पाहिजे. आपला सोहळा यावर्षी दोन डिसेंबर आहे, पुढल्या वर्षी बावीस नोव्हेंबरला आहे. अकरा दिवसाचा फरक आहे. हा शक्य होत नाही, तिथं तारखेनं पडतं. म्हणून त्यांनी दोन वर्षात तीन वर्ष आपल्याला ढकललं. हे आहे साक्षीला समोर. आणि तुम्हाला माहिती आहे मी जी काय आहे ते डायरेक्ट असतं, इकडे मागं पुढं काय नाही. पण त्यांना कुठेतरी माऊलींचा एक विचार, हे संत देव ईश्वर यांच्या पुढे शून्य आहे, ते मानतच नाही. ते फक्त आपल्या बुद्धीला आणि आपल्या ज्ञानाला मानतात, इतर जगात कोणाला मानत नाही. ही माझं वाक्य नाही, पुढे मला बोलायचं आहे, सांगणार आहे. आणि त्या धर्तीवर दोन वर्षानंतर त्यांना काय वाटलं आणि मग त्यांनी रिसर्च चालू केला. गेल्या वर्षी आम्हाला त्यांनी येस म्हणून सांगितलं. एक वर्ष आज पूर्ण होते त्याला, कारण समाधी सोहळा आला की तिकडे रुखरुख लागायची. आणि मग गेल्या वर्षीचा विषय असा होता की त्याच्या गेल्या वर्षी आपण समाधी सोहळा झाल्यानंतर माऊलींची मूर्ती स्थापना झाली. गेल्या वर्षीचा तर प्रसंग आपल्याला माहितीच आहे लॉकडाऊनमुळे, पण जगातलं किती मोठं आश्चर्य आहे महाराज, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. गेल्या वर्षी सगळे कीर्तन केले इथं. या भूमीचं फार मोठं वैभव आहे.
नामदेव शास्त्रींनी त्या दिवशी सांगितलं, मायभूमी ही कळण्यासाठी, जन्मभूमी कळण्यासाठी ज्ञानी महात्म्याला कळल असंच नाही, त्याला फार मोठी भक्तीची शक्ती लागते, त्यावेळी ही मायभूमी कळते महाराज. इतरांना त्याचा विषयच नाही. हे शास्त्रींनी इथं गौरवा विषय काढला, तोही मूर्ती स्थापनेचा सोहळा तुम्ही पाहिला. आणि मूर्ती अधिष्ठान रूपाने इथं झाल्यानंतर एक वेगळं प्रसन्नता झाली, इथल्या कार्याला खूप मोठं गती आली आणि ती संकल्पना होती. मूर्ती जशी बसली तशी सुरू झालं आपलं. हे आता शासनाचं काम होणारच आहे, तरी लॉकडाऊनच्या काळात थांबलं नाही, मंदिर थांबलं नाही, मंदिराची पूजा अर्चा थांबली नाही किंवा मंदिरात येणाऱ्या लोकांची दर्शनाची नाही. नवे नवे दहा किलोमीटर गेल्या वर्षी माऊलींच्या आळंदीत समाधी सोहळ्याला जायला बंदी होती महाराज, संचारबंदी. पण आपल्या इथं इतका सुंदर सोहळा झाला, आठ दिवस गर्दी होती. आणि सगळ्यातलं वैशिष्ट्य महाराज सांगतो तुमच्या समोर, जगात संसर्गानं होणारा हा रोग, याच्यासाठी मास्क लावा, सहा हाताची दुरी ठेवा. एवढी यात्रा भरली, लोक रोज येतात. कालच विषय झाला, कमीत कमी आपल्या आज सुद्धा वारी सोडून सुद्धा हजार ते दीड हजार लोक दर्शनाला येतात. गावातल्याशी संपर्क असतो सगळ्यांची. आमच्या गावातला अजून एकही कोरोनानं मेलेला नाही. जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे, ही शक्ती माझ्या माऊलींची आहे. हे अनुभवता तुम्ही आणि हे तुम्हाला अनुभवा, तुम्हाला आनंद मिळावा तुमच्या संपूर्ण जीवन शैलीला. कारण तुमच्यासारखा भाग्यवान मित्र म्हणतो मी फार अभाग्य आहे, कारण आम्ही तिथं जन्माला आलो, तुम्ही या मातीत जन्माला आला. तुम्ही ज्या मातीत माऊली चौदा वर्ष खेळली बागडली, सगळ्या विश्वाला ज्ञान देणारी माऊली या भूमीत आणि तुम्ही तुमचं जीवन इथं आहे. तुमच्यासारखं भाग्यवान कोण नाही महाराज. आज आमच्याबरोबर ज्यावेळी बाहेर येतात त्यावेळेला लोक तुमचं साष्टांग दंडवत घालतात याच्यासाठी की माऊलींच्या गावचे आहात तुम्ही म्हणून. आता परवाचाच अनुभव, आपल्या जगातले दोनच संस्थान आहेत, अभिमानानं सांगतो महाराज, मला त्याचा अभिमान आहे. या जगातली दोनच संस्थान आहेत की तिथं संस्थानिक हा फक्त आणि फक्त त्या संस्थांसाठी जीवन जगतो. एकमेव सेगाव संस्थान, दुसरं संस्थान आपलं आपेगावचं. नाही तर आज जगातले अनेक संस्थान आहेत महाराज, त्या अध्यक्षांना माहित बी नसतं संस्थान काय चालले आणि काय नाही. तो पेटी फोडला आणि वारी झाली ना, त्याचा वाटा किती घ्यायला येत असतो. इथं रुपया नसताना एवढं सगळं वैभव निर्माण करण्याचं कारण आहे महाराज, हे माझं आहे, ज्ञानोबा माझा आहे, आमचा नाही. ज्यावेळी माझं पण येतं त्यावेळेला सर्वस्व इथं व्हायला जातं. कोणत्याही गोष्टीला आपण समर्पित भावानं काम केल्यानंतर ते कार्य तुम्हाला समर्पण होतं. हे माझं कायमचं वाक्य आहे महाराज, आम्ही समर्पित आहे या भूमीशी. आणि म्हणून एक सकाळपासून एक थोडस सूर्य पाहिलाच नाही. असा प्रसंग जर त्या दिवशी आला तर एवढं सगळं केलेलं, कारण ते आपल्या हातात नाही, बाकी सगळं आपल्या हातात आहे.
आणि म्हणून मी यांना आज मुद्दाम बोलून घेतलं. मला दिवसभर करमतच नव्हतं. त्यांनी येतानाच तिकडनं सगळं लावून आणलं, सर्च करून आणले. म्हणजे नक्की दादा होणार आहे, काळजी नका करू. पुण्याला पाऊस पडेल, तिकडं होईल, पण आपल्याकडे सूर्यकिरण नक्की येणार आहे. आणि मग आल्यानंतर माझ्या थोडीशी मनात एक भावना झाली. एक आध्यात्मिक विचार असा आहे, शास्त्रानुसार, आपल्या वेदानुसार, आपल्या धर्मग्रंथात लिहिलेलं आहे की माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्या दिवशी सुरुवात कधी झाली? एकादशीला माऊलींचं कीर्तन झालं, द्वादशीला निवृत्तीनाथांचं कीर्तन झालं आणि त्रयोदशीला आमच्या नामदेव महाराजांचं कीर्तन झालं आणि मग समाधीला गेले माऊली. आणि तो तीन दिवस प्रेड मी इच्छा बोलून दाखवली की त्या तीन दिवसात जर माऊलीला सूर्यानं पाहिलं किंवा सूर्य माऊलींच्या मुखावर आला तर किती आनंद होईल महाराज. ते रिसर्च त्यांनी केलं. खरंच आपण भाग्यवान आहोत. उद्या एकादशी आहे, फार मोठा मुहूर्त आहे. अध्यात्माला धरुणी तसं महालक्ष्मीला बी तीन दिवस पडतं. आणि तुम्ही एक विचार करा, सूर्य आज इथं पडला तर थोडासा बाजूला उद्या पडेल, एकदमच बाजूला जाणार नाही एक दोन दिवसात. म्हणजे नक्कीच हे सक्सेसफुली एक संकल्पना होती आणि ती मांडली. आता औंधकरांनी सांगितलं शंभर टक्के ते पूर्ण होणार आणि उद्यापासून काल्यापर्यंत तीन दिवस आपल्याला माऊलीला पाहायला मिळणार. सगळ्यात महत्वाचं, यावर्षी आपण मुख भरून पाहायचं आहे. काल्या दिवशी किती गर्दी होईल सांगता येत नाही, कारण तेवढा प्रचार प्रसार झाला. पण पुढच्या वर्षी हे जगातलं आश्चर्य आज वर्षभर एवढा प्रचार आणि प्रसार होणार आहे, कदाचित आपल्याला मंदिरात सुद्धा यायचं अवघड होईल. तसे यावर्षी स्क्रीन लावायची आपल्याला, पुढच्या वर्षी अनेक लावता येईल, पण स्वतः प्रत्यक्ष पाहण्याचा योग आपल्याला येईल. म्हणून या सगळ्यांचे खरंच आपण आपलं संस्थान साहेब साळुंके साहेब, तुम तुमच्या आमचं जीवन आहे तो अखंड तुमचं ऋणी आहोत आम्ही, कारण न भूतो न भविष्य ते कार्य तुम्ही करून दिले माऊलीसाठी. आमची जरी संकल्पना असली तरी कार्य तुमचं होतं, तुमच्या बुद्धीच्या जीवावर, तुमच्या ज्ञानाच्या जीवावर आणि माऊलींच्या शक्तीवर तुम्ही काम पूर्ण केलं. त्या दिवशी ज्या वेळेला तिने ट्रायल घेतली त्या दिवशी स्पष्ट बोलून दाखवलं, मागाचा शब्द म्हणले दादा, आणि खरंच बारा वर्ष आम्ही अनुभवतो. इथं दोन दोन तीन तीन दिवस राहून गेले ते रात्री, कारण ध्रुव तारा जिकडं असेल ती उत्तर दिशा पक्की होत असते. कारण सगळे ग्रह किंवा तारे किंवा पृथ्वी सूर्य स्वतःभोवती किंवा पृथ्वीभोवती फिरत असतात, पृथ्वी सूर्याभोवती, हे सगळे चालू आहे. फक्त एकच तारा अखंड तत्व नाही, तो ध्रुव तारा म्हणजे आपल्या अध्यात्मशास्त्रानुसार अडळ पदावर आहे आणि त्याच्यानुसार दिशा पाहायची होती, म्हणून दोन तीन दिवस मुक्काम राहिले इथं अनेक दिवस. पण त्यांनी कधी इकडं मंदिराकडे आले नाही, दर्शन बी घेतलं नाही. त्यांची दुर्बीन ते टॉर्च सगळं त्याच्यावर. पण त्या दिवशी आले, साष्टांग दंडवत घातला माऊलीजवळ, माझ्या पायाजवळ वाकले आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, दादा माझी जरी बुद्धी असेल, ज्ञान असेल तर शक्ती माऊलींची. माझ्या आयुष्यात जन्माला आल्यापासून संत देव कधीच वाकलो नाही, मी पहिल्यांदा माऊलींच्या चरणावर लोटांगण घातलं, हे त्यांनी बोलले.
काय माऊलींची शक्ती असेल महाराज, किती भाग्यवान असेल आपण. माऊली म्हणजे काय आहे? मी तर म्हणतो माऊलींच्या बद्दल कीर्तनकार प्रवचन करू, तुम्हाला मुद्दाम सांगतो, तुम्ही नाहीतच ते करूही शकत नाहीत आणि करणारही नाही. पण काही काही लोक माऊलींचे चरित्र सांगत असताना मडकं दिलं नाही, कपडा दिला नाही, अन्न अन्न केलं, हे सांगू नका. हे सांगायची गरज नाही. ते सांगून भावनिक करून रडवू नका लोकांना. अरे माऊलीने जे दिलं ते जगात कुणीच दिलं नाही, हे सांगा. काय कमी आहे माझ्या माऊलीकडे ज्ञानाला? आज यांनी सुद्धा सांगितलं, त्या ज्ञानेश्वरीतली ती ओवी सापडली मला आणि त्याच्यावर मी रिसर्च चालू केला. हे विज्ञान ज्ञानेश्वरीत होतं पहिलं महाराज, आणि म्हणून विज्ञान ही पहिली पायरी आहे, अध्यात्म ही दुसरी पायरी आहे. म्हणून खरंच आनंद वाटतो. उद्या तुम्हीच बोला ना दोन मिनिट. नाही नाही म्हणजे कसं आम्हाला काय माहिती किती वाजता पडणार आहे. नाही तुम्ही बोललं पाहिजे दोन मिनिटं. साहेबाला बोलायचं आहे मला. साहेब लय भारी बोलतो आमचं, त्यांनी तर खरंच माझं वाटोळ केलं. त्या संस्थान आहे त्यांचं, मंडलिक महाराज त्यांचं परवा दिवशीला कीर्तन आहे. आणि या सगळ्या कार्यक्रमाचा तुम्ही लाभ घ्यावायचा, कारण आपण तुम्ही आहात म्हणून हे सगळं चाललंय. आणि आज स्पष्ट सांगतो, आतापर्यंत मी बोलतच होतो, हे फक्त तुमच्यासाठी चाललंय. कथा कीर्तन आणायचे हे सगळं काहीच मला करायची गरज नाही. मला पुण्य बी करायची गरज नाही आणि पाप बी करायची गरज नाही. कारण आमच्या शास्त्रात लिहिले, एक शिवालय बांधलं तर सात जन्माची पुण्याई मिळते. मी सात शिवालय बांधलेले, सगळ्यात मोठं शिवालय बांधले माझ्या सद्गुरूंचं. त्यामुळं मला ते पुण्य बी करायची गरज नाही आणि पापही नाही. पण हे सगळं काय करतोय तुमच्यासाठी. कीर्तनानं ज्ञानी होणार नाहीत, पण कीर्तनानं समाज बदलण्याची ताकद कीर्तनात आहे महाराज. विचार बदलण्याची कीर्तनात ताकद आहे. आणि त्या कीर्तन या शब्दाचा अर्थ संतांचे विचार आहेत, संतांचं शास्त्र आहे. म्हणून ते शास्त्र सांगण्यासाठी ही मंडळी येतात. किती प्रेम करत असतील ही सगळी, किती प्रेम करत असतील ना. ना श्रीफळ दिलं फक्त आणि माऊलींची मूर्ती, श्रीफळ आणि माऊलीची मूर्ती, ही तर सेवा करण्यासाठी येतात. ते किती माझ्यावर प्रेम करतात. कधी आजपर्यंत कोणी म्हणलं नाही आम्हाला पाकिटाचा इथे विशेष नाही घेतला, इथे सेवा करा येतात महाराज आजपर्यंत. म्हणून ते हे सगळं चाललंय. अहो आमच्या पेटीत दानपेटीत दहा हजार निघत नाहीत महिन्याला, काय सांगू, मला महिन्याला चाळीस हजार रुपये लागतात, पण ती चालवती माऊली. हे सगळं सेवेचं आहे, तुमचं प्रेम आहे. आणि असंच अखंड माऊलींच्या या भूमीवर प्रेम करावं. खरंच सगळ्यांचंच मी आज धन्यवाद देतो सगळ्यांना, कारण तुमच्या प्रेमापोटीचे सगळे चाललेले आहे. आणि दोन मिनिटं साहेबांनी जे काय प्रयत्न केले, नितीन बी आला का, वा वा आनंद. पहा ना आमचा आपलं हे संतोष, त्याचा भाऊ नितीन, कळस चढवण्यासाठी आम्ही इतका विचार केला, शंभर किलोचा कळस वरती कसा न्यायचा. पंधरा दिवस वेगवेगळे विचार. एकदा क्रेन आणायची ठरली, पण मंडप क्रेन, क्रेनवाला म्हणला भाडं सात दिवसाचं भाडं द्यावं लागली, ते एकदा क्रेन आणली की परत जाणार नाही. सगळे विचार थांबले. साहेबांनी संतोषला सांगितलं, संतोषने इतकं सुंदर कळस वर नेला, कारण तो कळस शंभर किलोचा असला तर त्याच्या सोनं आहे आणि ते फार महत्वाचं आहे. जरा जरी काय झालं तर त्याला धक्का लागू नये आणि ते सुरक्षित जावासाठी खूप प्रयत्न केले. पण संतोषनं अति सुंदर व्यवस्थित अगदी मस्तपैकी जसं गणपती उचलून ठेवतो आपण तसा गणपती जाऊन बसल्यासारखं कळस बसला. आजही दोन वेळा पाठीमागचं काम करत असताना नुसता फोन केला गेला, त्याच्याकडनं नऊशे रुपये घेतले परवा. आपण कुठले द्यायचे पैसे, मी लोकांच्याकडे पैसे घेत असतो म्हणून चाललंय आपलं सगळं. माऊली करते देते, पण शब्दाला कुठेही मागं पडत नाही, कारण या शब्दात शक्ती आहे, ती माझ्या सद्गुरूंची आहे आणि ती कुणाला टाक शब्द टाकला की पूर्ण होती. साहेब दोन शब्द बोलतील. उद्याच्या सगळ्या कार्यक्रमाचा लाभ घ्या. पंक्तीदाते अन्नदाते उद्याचे मी सांगतो ना, आता मी काय महाराज नाही हो, मला तो गर्वच नाही, अहंकार. माऊलींच्या मी सकाळी झाडाला आलो तर रामकाका म्हणले थांबा थांबा पोर, अरे माऊलीची सेवा आम्ही झाडलंच नाही इथे, संस्थानिकांनी झाडायचं नाही. आणि तसं आणि बोलतो, जगात सगळ्यात मोठं संस्थानिक मी काय, नंतर बाकी, कारण ज्ञानदेवी ते सांगतो, पण इथं नाही, बाहेर कुठं आधी माऊलीचा सन्मान, बाकीचा तर जमणार नाही. तुमच्यासाठी मुद्दा म्हणजे सांगितलं. उद्या किती तारीख आहे? तीस. सकाळचा नाश्ता नानासाहेब विठ्ठल रावटे हा फराळ, दुपारच्या एकादशीचा फराळ नामदेव गणपतराव पवार आणि संध्याकाळचा किसनराव नानासाहेब शिरसाट, शिरसाटच ना, क्षीरसागर यांचा फराळाचा होईल. तरी या सगळ्यांनी दक्षता घ्यावी. आणि पुढच्या वर्षी म्हणण्यापेक्षा जिथं ज्या ज्या वेळेस सप्ते, कारण आपला एकच सप्ताह नसतो, सात आठ सप्ते असतात, जे जे पंक्ती दाते आहे ना, पंगत खरंच माऊलीला घालता, माऊलींच्या सेवे करायला घालता, सगळ्यांना घालता, त्यात गावाबरोबरही प्रसाद मिळतो. फक्त पंगत काय घालणार हे आम्हाला विचारा, कारण त्या बट्ट्या खाऊन ना पोरं लय वैतागले. हा ना, लय कंटाळते तो रोज रोज बट्ट्या बट्ट्या, काय थोडासा त्रास होईल. माऊलीसाठी घालत असताना तिला बी प्रसन्नता वाटली पाहिजे. मग जरा आम्हाला विचारायचं उद्या दादा काय करू, मी नाही सांगणार. श्री बालाजी बेत चटणी भाकरी आपल्या ठेचा शेतकऱ्याला वारकऱ्याला काय लागते, पिठलं हाटलं की चालतंय. मी तर किती दिवस पंक्तीला जात होतो पंडितांनाच्या, त्या बोळातून वर जायचं आणि तिथं ह्यांची पंगत कशाची माहिती का, त्यावेळी ज्वारीची भाकरी आणि हरभऱ्याचं ते हाटलेलं लय सुंदर असायचं, अजूनही आठवण येते. हे आम्हाला आवडते, बाकीचं काय नाही. पण हे बट्ट्या जरा सात दिवसात एकदा खाल्ल्या तर चालतील. मुद्दाम मी आज बोलतो आणि त्या दृष्टीनं दोन शब्द.
मन मंदिरा गजर भक्तीचा.